तुमचा जास्त वेळ घेणार नाहीये. जसं सांगितलं गेलं की आदरणीय बाळासाहेब उपस्थित आहेत तिथं, संस्थेला आर्थिक शिस्त असणं फार गरजेचं झालेलं आहे आणि आर्थिक शिस्त नसेल तर भली मोठी कुऱ्हाड RBIची किंवा आर्थिक संस्थांवर सहकार खात्याची आज नजर ठेवून आहे की तुम्ही कुठं चुकताय आणि तुम्हाला आम्ही कसं पकडतो. जुन्या काळात संस्था चालवणे फार सोपं होतं, म्हणजे इतक्या नियम अटी लागू केल्या नव्हत्या. सांगायचं माझं तात्पर्य तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे की दर एक महिन्याला किंवा 2 महिन्यांना आर्थिक संस्थेवर RBIचे नवीन नियम लागू होतात, दर तिमाहीला नवीन रिव्ह्यू चेक होतात आणि दर तिमाहीला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे नवीन अटी घातल्या जातात. RBIला देशातील आर्थिक संस्था स्वतःच्या ताब्यात ठेवायच्या आहेत, मग त्या बँका असो, पतसंस्था असो किंवा एखादी सहकारी सोसायटी असो. आज आपण नशीबवान आहे की आज आपल्यावर DCC बँकेवर नाबार्डचे हे आहे, कंट्रोल आहे. पण बाळासाहेबांना माहिती, आम्हालाही माहिती आहे की RBI किती कठोर निर्णय सहकारी बँकांवर आजकाल किंवा इतर बँका असतील कॉपरेटिव्ह सेक्टरमधल्या किंवा नॅशनलाइज बँकेच्या. एक किस्सा सांगायचं म्हणजे बाळासाहेब, RBIच्या ज्यावेळेला हे येतात, इन्स्पेक्शन येतात, त्यावेळेला तुमचं NPA check होतोच. पण आजकाल एक नवीन फॅड आले की तुमचा IT किती स्ट्रॉंग आहे हा चेक होतो. आणि IT strong ठेवलं म्हणजे बँकेवर एक भलं मोठं खर्चाचं ओझं हा प्रकार चालू झालेला आहे आता. की उदाहरणार्थ द्यायचं म्हटलं तर जुन्या काळात रात्रीचे दरोडे टाकले जायचे, आता हा प्रकार कमी झालेला आहे. मी यासाठी सांगतोय की आज उद्या पतसंस्थांना पण तेवढ्या ताकदीने तुमची सायबर सिक्युरिटी किंवा IT हा विभाग मोठा करावा लागणार आहे. आज एक काय असं येईल की माणसं बँकेत किंवा पतसंस्थेत यायची बंद होतील, कारण की तुम्ही त्यांना तेवढ्या सुविधा उपलब्ध करून देताय. तर आजकाल दरोडा हा प्रकार घर बसल्या टाकला जातो. प्रत्येक वेळेला तुम्हाला बँका सांगतात, RBI सांगत असतं की कोणालाही OTP देऊ नका, पण चालू घडीला रोज पेपरला बातमी आहे किंवा सोशल मीडियावर आहे की आज ह्या डॉक्टरचे पैसे गेले, त्या वकिलाचे गेले आणि त्या IT विभागात काम करणाऱ्यांचे, IT सेक्टरमध्ये काम करणाऱ्यांचे पैसे OTP दिल्यामुळे गेले. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की जसं अनिल भाऊंनी सांगितलं की संस्थाची सुरुवात कशी झाली आणि संस्थेचा वाढ किती झाला, प्रगती कशी होत गेली.
इथून पुढं अनिल भाऊ, तुम्ही ठेवी गोळा करणे, कर्ज वाटणे हे एक दैनंदिन काम झालेलं आहे, पण इथून पुढे तुमची पतसंस्था तंत्रज्ञानाने कशी युक्त होईल याचा विचार करणं गरजेचं आहे. एक किस्सा सांगतो की आम्ही एका सायबर सिक्युरिटीच्या कॉन्फरन्सला गेलेलो होतो. मुंबईजवळ हिरानंदानीमध्ये त्यांचं बाळासाहेब डाटा सेंटर आहे, फार मोठं डाटा सेंटर आहे, जे आदरणीय हिरानंदानी साहेबांनी योट्टा या नावानं सुरू केलेलं आहे. तर त्यामध्ये मुंबईतील एक पतसंस्था होती ज्ञानदीप, यांच्या बाळासाहेब 5,000 कोटींच्या ठेवी आहेत. बँकांना लाजवेल इतकं सायबर सिक्युरिटी त्यांची हाय टेक्नॉलॉजीकडे त्यांनी योट्टाला पकडून केलेली आहे. तर सायबर सांगायचं तात्पर्य एवढंच की ग्रामीण भागातील ही संस्था आज ना उद्या एवढ्याच ताकदीनं सायबर सिक्युरिटीचा वापर करून, टेक्नॉलॉजीचा वापर करून बऱ्यापैकी जनमानसात पोचतील आणि घर बसल्या सेवा देतील, हाच यातून उद्देश आहे. तिथून पुढं तंत्रज्ञान प्रतिक्रिया प्रक्रिया व त्याचं नियंत्रण याचा सराव वापरूनच सभासदांना सेवा देणं हा एक महत्त्वाचा भाग राहणार आहे. आणि CBS प्रणाली आता मला माहीत नाही तुमच्या सिस्टीममध्ये तुम्ही IT technology वापरताय का नाही, पण इथून पुढं CBS प्रणाली ही न वापरता कुठलीही संस्था चालवू शकत नाही. इतकं काटेकोर नियम आर्थिक संस्थांवर यायला लागलेले आहेत आणि त्याचाही पुरेपूर तुम्ही वापर कराल एवढं एक मी मनोमन व्यक्त करतो तुमच्याकडे. व तुम्ही लवकरात लवकर सर्व सभासदांना तुमच्या मोबाईल बँकिंग द्याल, UPI द्याल व त्यानिमित्तानं किसान नागरीची भरघोस प्रगती होईल एवढंच मी आपल्यासमोर एक मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सरकार.